आपल्याला नेहमीच पोहे आणि उपमा खायचा कंटाळा आला असेल तर आपण त्याच पोहे आणि रव्यापासून झटपट अगदी पंधरा मिनिटात तयार होणारा असा मऊ लुसलुशीत डोसा बघणार आहोत. अगदी स्पंजी होतो, तुम्ही भरपूर वेळ जरी करून ठेवला तरी पण हा अगदी मऊसूत राहतो. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपण जे कांदा पोहेसाठी पोहे वापरतो तो एक कप मी इथं पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुवून झालेले आहेत. त्याच कपानुसार आपल्याला एक कप रवा घ्यायचा आहे. रवा कुठलाही असू दे, जाडा किंवा बारीक वापरला तरी पण चालेल. आता आपल्याला पाव कप दही वापरायचा आहे. दही हे जरासं आंबट असावं, त्यामुळे ते फर्मेंट व्हायला लगेचच मदत होते. आपल्याला हे एकदम दहा मिनिटात करायचं आहे, त्यामुळे दही घेताना जरा आंबट घ्या. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे अगदी थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पोहे आणि रवा भिजेल एवढंच आपल्याला हे पाणी घालून हे एक दहा मिनटं आपल्याला भिजत घालायचं आहे. कारण रवा आणि पोहे आहेत ते पाणी सोक करतं आणि रवा पण छान फुलला जाईल, यासाठी थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता आपल्याला हे पटकन डोसे करता येतात. आता हे पाणी घालून बॅटर आहे ते मी एक दहा मिनटं बाजूला ठेवते. आता या डोशासाठी लागणारी चटणी आहे ती पण आपण झटपट बनवूया. आज आपण इथं ओला नारळ वापरत नाही आहे. आता एका पॅनमध्ये एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. आता एक उभा चिरलेला कांदा, दोन टोमॅटो, तीन लाल सुक्या मिरच्या आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता सर्व साहित्य आपण हे तेलामध्ये परतून घेणार आहोत. सर्वप्रथम कांदा आहे तो हलकासा ट्रान्सपरंट झाला की लगेचच आपण ह्याच्यात टोमॅटो वगैरे घालून घ्यायचे आहेत. हिरवी इथं मी सुक्या लाल मिरच्या वापरलेत. जर तुमच्याकडे सुक्या लाल मिरच्या नसतील तर तुम्ही लाल पावडर वापरली, तिखट पावडर वापरली तरी पण चालेल. आता हे पटकन शिजण्यासाठी इथं आपल्याला एक चमचाभर मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे टोमॅटो आहेत ते लगेचच मऊसूत होतात आणि पटकन शिजले जातात. जर कच्चा राहिला तर त्या चटणीला कच्च्या टोमॅटोचा वास येईल, यासाठी आपल्याला इथं मीठ घालून घ्यायचं आहे. आता एक वाटीभर पाणी घालून हे आपल्याला झाकून एक पाच मिनटं शिजत घालायचं आहे. म्हणजे टोमॅटो, कांदा, लसूण सर्व जिन्नस आहेत ते छान असे शिजले जातील.
आता इथे बघा पाच मिनटं झालेले आहे. टोमॅटो अगदी मऊसूत शिजला गेलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ह्याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये हे घातलं हे सर्व साहित्य घालून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला पाव चमचा साखर घालायची आहे, म्हणजे चटणी बॅलन्स होते. आणि दाटसरपणा येण्यासाठी इथं मी एक चमचाभर शेंगदाणे घातलेले आहेत. याऐवजी तुम्ही फुटाण्याची डाळ वापरली तरी पण चालेल. थोडंसं पाणी घालून ह्याची अगदी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथं बघू शकता छान अशी अगदी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. आता ही आपण बाउलमध्ये काढून घेऊया. ही अशीच खाल्ली तरी पण खूप छान लागते आणि ह्याला फोडणी घातली तरी पण चालेल. मी इथं फोडणी घालते. फोडणी पात्रामध्ये एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यात मोहरी, उडदाची डाळ आणि कढीपत्ता, हिंग घालून खमंग अशी फोडणी तयार केलेली आहे. अगदी सोपी आणि पटकन तयार होणारी अशी चटणी आहे. जर घरात नारळ नसेल तर ही तुम्ही इडलीसोबत, डोशासोबत, आप्पेबरोबर खायला अप्रतिम आहे. खूप छान चव लागते. उडदाची डाळ जर फोडणीला घातली तर त्याचा खमंगपणा अजूनही जास्त एनहान्स होतो. आता ही चटणी आपली रेडी आहे. आता पोहे आणि रव्याचं बघूया तर हे पण आपलं छान भिजलं गेलेलं आहे. इथं बघू शकता त्यातलं पाणी आहे ते पूर्णपणे सोक झालेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सर बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटातच हे छान असं मुरलं जातं. ह्याला जास्त फर्मेंट करायची गरज नाही आहे. आता त्याच बाउलमध्ये मी अर्धा कप पाणी घालून हे पाणी या मिक्सर बाउलमध्ये काढत आहे, म्हणजे आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी तयार होईल. आता हे डोशासाठी लागणारं बॅटर आहे ते छान असं तयार झालेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच कन्सिस्टन्सी ठेवा, जास्त पातळ करायचं नाही आहे, कारण हे आपल्याला जाडसरच डोसे घालून घ्यायचे आहेत. आता मिक्सर बाउलमध्ये थोडंसं पाणी घालून हे एकसारखं बॅटर तयार करून घेते. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ हे आपण मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतरच घाला, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की बॅटर आपलं कितपत आहे त्यानुसार मीठ घालायचं आहे. आणि तुम्ही जर हे लगेचच करणार असाल तर यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे, जेणेकरून ह्याला छान अशी जाळी पडेल. हा इन्स्टंट डोसा आहे त्यामुळे इथं मी सोड्याचा वापर करते. साधारण एक चमचाभर मी इथं खायचा सोडा वापरलेला आहे. सोडा घातल्यानंतर थोडंसं त्याच्यावर पाणी घालायचं, म्हणजे सोडा आहे तो ॲक्टिवेट होतो आणि लगेचच हे बॅटर आपल्याला एक दोन सेकंद आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे.
आणि लगेचच ह्याचे डोसे बनवून घ्यायचे आहेत. अगदी छान आणि मऊसूद हे डोसे तयार होतात. जर तुमच्याकडे खायचा सोडा नसेल तर इनो वापरला तरी पण चालेल, एक पाकीट इनोचं वापरलं तरी पण चालेल. आता इथं डोशासाठी तवा ठेवलेला आहे. थोडंसं तेल लावून ते आपल्याला पेपर नॅपकिननं छान पुसून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा इथं वापर करायचा नाही आहे. जर तुम्हाला अगदी बटर डोसे पाहिजे असेल तर वरून तुम्ही बटर घातलं तरी पण चालेल. आता बॅटर हलवून आपल्याला एक ते दोन पळी ह्याच्यात तव्यावर घालून ते हलक्या हाताने पसरून घ्यायचे आहे. हा डोसा जाडसरच ठेवायचा आहे. हे बघा, इथं मी जाड असा डोसा घालून घेतलेला आहे. लगेचच बघू शकता वरून छान असं जाळी पडत आहे लगेचच. आणि हा डोसा करताना गॅसची फ्लेम आहे ती अगदी हायवर ठेवा, म्हणजे ते डोसा आहे तो जा पटकन छान असा खालून खरपूस होतो. ह्याच्यावर झाकण ठेवायची पण गरज नाही आहे. छान सर्व बाजूंनी आपण तो डोसा आहे तो छान भाजून घ्यायचा आहे. बघू शकता खालती मस्त असा कलर पण आलेला आहे आणि छान क दिसत आहे. खालून आपल्याला एक दोन सेकंदच ठेवायचं आहे, जास्त ह्याला भाजून घेऊ नका आणि लगेचच हे काढून घ्यायचं आहे. एखाद्या जाळीवर काढून घ्या, म्हणजे त्यातली जी वाफ आहे ती निघून जाते. याप्रमाणे आपण सर्व डोसे करून घेणार आहोत. अजून एक दुसरा डोसा दाखवते. एक ते दीड पळी आपण तव्यावर घालून हलक्या हाताने ती पसरून घेणार आहोत. पसरतानाच तुम्ही बघू शकता छान अशी वरून जाळी पडत आहे. अगदी छान असे मऊ लुसलुशीत असे हे डोसे तयार होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खाता येतील असे हे डोसे तयार होतात. मस्त तुम्ही या चटणीसोबत सर्व करू शकतात. इथं मी दाखवते, या डोश्याला मी बटर लावलेलं आहे त्यामुळे थोडंसं ते ऑइली दिसत आहे, पण बघू शकता अगदी मऊसूत लुसलुशीत हे डोसे तयार झालेले आहेत. आणि त्यासोबत लागणारी चटणी आहे ती पण अगदी पटकन तयार होता हो झालेली आहे. अशी जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. Thank you.